एकदम कडे.
नमस्कार मैत्रिणो, किंक्रात या सणानिमित्त तुम्ही माझे किंक्रात हा सण अशुभ का मानला जातो, या दिवशी कोणतीही कामे करू नये, हे व्हिडिओ तुम्ही माझा पाहिलाच असेल. जर पाहिला नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. किंक्रात म्हणजे काय, हा सण का व कसा व कधी साजरा करावा, जाणून घेऊया याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. नववर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांत. हा सण आपण सर्वत्र उत्साहात आणि आनंदात आपण साजरा करत असतो. <clears throat> संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणजेच किंक्रात होय. हा दिवस आपण पौष महिन्यातील शुक्ल षष्टीचा दिवस म्हणजे किंक्रात हा आपण सण साजरा करत असतो. हा किंक्रात म्हणजे करी दिन असतो. या दिवशी चांगले किंवा कोणतेही काम आपण हे असे करत नसतो. असा हा किंक्रात हा दिवस आहे. तर किंक्रात हा दिवस आपण कोणतेही शुभकार्य का करत नाहीत याची थोडक्यात माहिती म्हणजे तुम्हाला मी पौराणिक कथा सांगत आहे. फार वर्षापूर्वी संकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार त्रास देईल. त्यांना मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांत देवीने संकासुराला ठार मारले आणि लोकांना सुखी केले. संक्रांत देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याला जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस म्हणजेच किंक्रात होय. तर हा किंक्रात हा दिवस आपण पंचांगणात करी दिन म्हणून हा ओळखला जातो. असा हा करी दिन म्हणजेच या दिवशी आपण कोणतेही शुभ कार्य आपण केले जात नाही. असा हा किंक्रात अतिशय अशुभ असा हा दिवस मानला गेलेला असतो. तर किंक्रात आपण कशी साजरी करायची असते, या दिवशी आपण हा दिवस आपण कसा साजरा करायचा याची माहिती आता आपण पाहूया. तर किंक्रातीच्या दिवशी स्त्रिया किंक्रातीला मकर संक्रांतीचे हळदी कुंकू समारंभ साजरा करत असतात. तर या दिवशी स्त्रियांना हळदी कुंकाला बोलवावेत. तर काही ठिकाणी बोरनानसुद्धा ह्या किंक्रातीला केले जाते. की बोरनान हे लहान मुलांचे बोरनान हे केले जाते. तर असा हा किंक्रात. या किंक्रातीला स्त्रियांनी शेतात हात घालू नये असे सांगितले जाते. अशी पूर्वीची पूर्वज माणसांची असे पूर्वज असे म्हणत असतात. तर किंक्रातीला भोगीच्या दिवशी जी भाजी केलेली असती ती भाजी आणि शिळी भाकरी आणि भाजी या दिवशी खाल्ली जाते. असा हा किंक्रातीचा दिवस असतो. तर केर कचरा काढण्यापूर्वी किंक्रातीला आपण वेणी आधी घालायची, नंतर केर कचरा काढायची असे म्हटले जाते.
तर किंक्रातीच्या दिवशी दुपारी हळदी कुंकू हा समारंभ स्त्रिया उत्साहात आणि आनंदात हा दिवस आपण ते साजरा करत असतात. अशा काही प्रथा आहेत की किंक्रातीला महाराष्ट्रात अशा पाळल्या जातात. जसं किंक्रातीला अशा काही प्रथा आहेत की त्या दिवशी ते पाळल्या जातात. म्हणजे त्या दिवशी स्त्रियांनी शेतात हात घालायचा नाही, भोगीच्या दिवशी जी भाजी केलेली आहे ती किंक्रातील ती भाजी खाल्लीच पाहिजे, केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घातलीच पाहिजे, असे काही पूर्वजांच्या प्रथा आहेत, त्या आपण किंक्रातीला आपण स्त्रिया पाळत असतात. तसेच किंक्रातीला बेसनाचे धिरडे करूनही खाण्याची काही ठिकाणी प्रथा आहे. असा हा किंक्रात हा दिवस आपण पाळत असतो. तसेच दक्षिण भारतात किंक्रातीचा दिवस पट्टू पोंगल या नावाने ओळखला जातो. या दिवशी गाईबैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घातल्या जातात. असे दक्षिण भारतात केला जाणारा असा तो सण आहे. त्यांच्या शिंगाला बेंगड लावून तिथे गुरांना सजवले जाते आणि त्यांना गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडले जाते. जसे आपल्याकडे आपण <coughs> गुराची बारस करतो तसं आपण हा सण काही ठिकाणी दक्षिण भारतात हा दिवस साजरा केला जातो. तर असा हा किंक्रात या दिवशी आपण कोणती कामे करायची आणि कोणती कामे करायची नाही याची माहिती घेऊया. तर किंक्रातीला आपण चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी आपण मुळीच करायची नाही. तसेच चांगल्या कामासाठी आपण लांबचा प्रवास या दिवशी आपण मुळीच करायचा नाही. तसेच घरात वादविवाद टाळायचा आणि आपण कोणा सर्वांशी आपण आदराने वागायचे, असा हा किंक्रातीचा दिवस असतो. आपण त्या दिवशी आपण कुलदेवताचे व देवाची पूजा करायची, नामस्मरण करायची, <clears throat> मोठ्यांना आपण आदरांना बोलवले पाहिजे, असा हा किंक्रातीचा दिवस आहे. असा हा किंक्रातीचा दिवस प्रत्येकाने आपण अशुभ जरी असेल तर आपण त्या दिवशी हळदी कुंकू समारंभ ठेवून आपण उत्साहात आणि आनंदात आपण हा सण साजरा केला पाहिजे. असा हा किंक्रातीचा दिवस प्रत्येकाने आनंदात आणि उत्साहात साजरा करा आणि हळदी कुंकाचा समारंभ ठेवा. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.